नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, या गेल्या काही काळामध्ये जे काय राजकारणात नवी समीकरणं बनवणं, जुळवणं वगैरे चालू आहे, प्रामुख्याने महाराष्ट्रातलं, याचं कारण विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका साधारणतः आणखीन साडेतीन चार वर्ष होणार नसतील तर निवडणुकीच्या राजकारणासाठी वाव जो उरलाय तो आता जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महापालिका या निवडणुकांसाठी, स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी. आणि त्या निवडणुकांमध्ये परत काय करायचं याविषयी सगळा गोंधळ आहे. एका बाजूला सत्तेत चांगल्या ताकदीने निवडून येऊन प्रचंड बहुमताने बसलेले तीन पक्ष हे या स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांमध्ये छोट्या छोट्या पालिका, जिल्हा परिषद यामध्ये आपापल्या कार्यकर्त्यांना कसं समाधानी करणार हा यक्ष प्रश्न आहे. तितकाच विधानसभेमध्ये दणदणीत मार खाल्ल्यानंतर महाविकास आघाडीतले जे तीन पक्ष आहेत त्यांचं भवितव्य काय हा सुद्धा प्रश्न आहे. आणि म्हणून त्याची चर्चा फारशी होत नसली तरी साधारण डिसेंबरच्या आसपास या निवडणुका होणार असतील तर त्यामध्ये प्रामुख्याने महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना आपल्या अस्तित्वाची लढाई लढावी लागणार आहे. आणि त्याचं कारण सरळ आहे की या तीनही पक्षांना मतदाराने विधानसभा निवडणुकीमध्ये इतकं झोडून झोडून आपटून झोडून संपवलेलं आहे. ही लढण्यासाठी जी किमान इच्छाशक्ती लागते तिचा सुद्धा उबाठा शिवसेना, शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये या इच्छाशक्तीचा लोप पावलेला आहे. कशाच्या आधारावर लढणार? खरं तर इतकं निराश होण्याचं कारण नाहीये, कारण तीनही पक्षांना आपापल्या प्रभाव क्षेत्रामध्ये मिळालेली मतं नगण्य नाहीत. पण गंमत अशी असते, मानवी स्वभावाची एक गोष्ट सांगतो की आपलं जेव्हा उत्पन्न वाढतं, पगार वाढतो, घरात येणारा पैसा वाढतो, अशा वेळेला आपोआपच आपण जीवनावश्यक गोष्टींच्या पलीकडे खर्च करायला लागतो, अवास्तव खर्च करायला लागतो आणि हळूहळू त्या ज्या अवास्तव गोष्टी असतात त्या आपल्या गरजा बनून जातात. उदाहरणार्थ, आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल फोन आहे, स्मार्टफोन आहे, दिसेल तो तो माणूस कानाला फोनवर अखंड बोलत असतो.
मला बालपणापासून आठवतं, मी शालांत परीक्षा, एस एस सी बोर्डाची परीक्षा होईपर्यंत कधी फोनला हात सुद्धा लावलेला नव्हता. दुरून फोन बघितलेला होता. पुढे फोन मिळताना पत्रकार होऊन सुद्धा वीस पंचवीस तीस वर्ष उलटली तर घरात फोन येताना मारामार होती. आणि आज घरातली छोटी छोटी बाळं सुद्धा फोनचा सर्रास वापर करताना दिसतात. तो फोन ही तुमची गरज होऊन बसली, कारण हळूहळू करत समाज इतका सुखवस्तू झालेला आहे की तो चैनीच्या वस्तूला सुद्धा जीवनावश्यक वस्तू समजायला लागला. घरातून बाहेर पडलं तर खिशात पैशाचं पाकिट आहे की नाही याची तुम्हाला फिकीर नसते, पण आपला मोबाईल फोन किंवा तो स्मार्टफोन आहे की नाही याची फिकीर असते, कारण त्या फोनमधून तुम्ही पैसे पण कोणाला काही वस्तू खरेदी केली तर देऊ शकत असता. असो, मुद्दा असा आहे की तुमची गरज वाढते आणि महत्वाकांक्षा वाढते, अपेक्षा वाढतात आणि त्या अपेक्षांवरून मागे येणं अवघड जातं. अचानक नोकरी गेली तर मग काय करायचं ही समस्या अकराळ विक्राळ होते. पण अधिक उत्पन्न मिळवलं, त्या काळात बचत केली असेल तर त्यावर काही काळ जगता पण येतं, किमान गरजांवर जगता येतं, पण त्या किमान गरजा मनाला स्वीकारताना अवघड जातात. आणि त्यामुळे निवडणुकीचे निकाल लाथाडून थेट मुख्यमंत्री पदाचा हव्यास उद्धव ठाकरेंनी धरला आणि ते मिळवलं सुद्धा, पण ते गमावल्यानंतर इतकी वाईट परिस्थिती आली आहे की आता विधानसभेतलं विरोधी नेतेपद मिळावं म्हणून आषाढभूतासारखं मुख्यमंत्र्याच्या मागे मागे, विधानसभेच्या अध्यक्षाच्या मागे मागे उद्धव ठाकरेंना पळावं लागतंय आणि ती अगतिकता आहे. एक एक घटनात्मक पद सुद्धा मोलाचं वाटायला लागलं. आणि मग परत आमचं सरकार येणार हे सांगत राहावं लागतं. ते येणार नाही, नजीकच्या काळात येणार नाही याची खात्री आहे. पण आपल्या सवंगड्यांना, आपल्या साथीदारांना, सहकाऱ्यांना लढण्यासाठी उद्युक्त करायचं असेल तर काहीतरी अपेक्षांचं, आकांक्षांचं गाजर दाखवावं लागतं. पण काँग्रेस असो किंवा शरद पवार गट असो, शरद पवार गटामध्ये वेगळी परिस्थिती नाहीये की पुढच्या वेळेला मतदारसंघातून निवडून यायचं असेल तर मतदारसंघात कामकाज काहीतरी काम, विकास काम केलेलं दाखवायला पाहिजे आणि ते विकास काम दाखवायचं तर निधी सरकारकडून मिळाला पाहिजे आणि निधी मिळवायचा असेल तर सत्तेच्या जवळ असलं पाहिजे, असं टुमणं शरद पवारांचे आमदार किंवा खासदार नेत्याच्या मागे लावताना दिसतात. हे मी एवढ्यासाठी सांगतोय मित्रांनो की अशा परिस्थितीमध्ये नेतृत्व इतकं हताश आणि निराश आहे की कसं या स्थानिक निवडणुकांना सामोरं जायचं. याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे यापैकी कुठच्याही पक्षाच्या सर्वोच्च नेत्याचं भवितव्य किंवा स्वार्थ या स्थानिक निवडणुकांमध्ये अडकलेला नाहीये. या कुठच्याही पक्षाच्या बड्या नेत्यांना महापौर व्हायचं नाहीये, नगरसेवक व्हायचं नाहीये. ज्यांना कमीत कमी आमदार आणि मंत्री व्हायचं असतं अशा लोकांच्या निवडणुकाच नाहीयेत आणि असेच लोक पक्षाचं नेतृत्व करतात. आणि म्हणूनच ज्या येऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्यामध्ये आपला थेट भविष्याचा प्रश्न नाही, पण आपण ज्या संघटनेचं नेतृत्व करतो त्याच्या भविष्याचा प्रश्न आहे हे त्यांनाही कळतं. आणि म्हणून त्यांच्या जिंकण्याची इच्छा आहे, पण त्यासाठी लढण्याची इच्छा ही मृतवत झालेली आहे आणि ती सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि मग या तीनही पक्षामध्ये तुम्ही बघाल तर सगळ्यात चांगला मतदारांचा गठ्ठा ज्याच्याकडे आहे तो काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेस पक्षाला आज महाराष्ट्रामध्ये नेतृत्वच राहिलेलं नाही. एक एक करत ज्या महाराष्ट्राला डझनभर तरी मुख्यमंत्री काँग्रेस पक्षाने दिले त्या काँग्रेस पक्षाकडे आज महाराष्ट्रव्यापी नेते म्हणून बघता येईल असा एकही चेहरा उरलेला नाही. अशोक चव्हाणांसारखा नेता मुख्यमंत्री राहिलेला, घरातली परंपरा काँग्रेसची ते सोडून भाजपत गेलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण अधूनमधून कुठेतरी मुलाखती देतात, त्या पलीकडे आपण काय करू शकतोय बिचारे त्यांनाही माहिती नाही, कारण ते टेबल लीडर आहेत. इंदिरा गांधी किंवा काय त्या सोनिया गांधींच्या आशीर्वादाने ते राजकारणात टिकून आहेत. हे सगळं बघितलं की एक कळतं की काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये कमालीचा हताश आहे. आता बघा ना तुम्ही, ही काय दोन ठाकरे बंधू एकत्र येणार वगैरे वगैरे, शिंदेबरोबर राज ठाकरे जाणार का, भाजप आणि शिंदे एकत्र येणार, हा सगळा चर्चा. मुंबई महापालिका ही अक्षरशः विधानसभेच्या तोडीची निवडणूक आहे, पण मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची जेव्हा जेव्हा चर्चा होते त्याचं एक कारण असं आहे की देशातल्या कमीत कमी सात आठ राज्यांपेक्षा मुंबई महापालिकेच्या अर्थव्यवस्था किंवा अर्थकारण, अर्थसंकल्प हा अधिक मोठा आहे सात आठ राज्यांपेक्षा.
पण या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या विषयामध्ये एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे सगळे विषय बोलले जातात, भाजप. अशा वेळेला कुठेही काँग्रेस काय करणार आहे याचा उल्लेख सुद्धा येत नाही. आणि ही धक्कादायक बाब आहे मित्र, ही धक्कादायक बाब आहे. गेल्या महापालिकेची निवडणूक दोन हजार सतरा मध्ये झाली. त्या महापालिकेची निवडणूक होईपर्यंत मुंबई महापालिकेतला दोन नंबरचा पक्ष काँग्रेस होता. शिवसेना विरुद्ध काँग्रेस, भाजप हा शिवसेनेबरोबर असायचा. पण भाजपचा संख्याबळ आणि मुंबईतला जो काय मतदारांचा गठ्ठा इतका छोटा होता की शिवसेनेशी टक्कर देणारा मुंबईतला दोन नंबरचा पक्ष काँग्रेस होता. पण दोन हजार सतरा मध्ये शिवसेना आणि भाजप एकमेकाविरुद्ध लढताना सरकारमध्ये एकत्र बसले होते, पण महापालिकेच्या निवडणुकीत एकमेकाविरुद्ध लढत होते. आणि त्यांनी ऐंशी ऐंशी पेक्षा जास्त जागा मिळवताना काँग्रेस पक्षाला मुंबईमधून अक्षरशः भुईसपाट करून टाकलं. आणि त्यानंतर आपण बघाल तर दोन हजार सतरा पासून गेल्या आठ वर्षामध्ये मुंबईत काँग्रेस पक्षाला नाव घेता येईल असा कोणी नेता उरलेला नाही, कोणी नेता उरलेला नाही. संजय निरुपम सारखा किंवा कृपाशंकर सिंग सारखा, ज्यांनी मुंबई विभागीय काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे, ते दोन्ही नेते काँग्रेस सोडून शिवसेनेत गेलेत, एकनाथ शिंदेच्या किंवा भाजपत गेलेले. काँग्रेसला मुंबईत नेता राहिलेला नाही. मध्यंतरी भाई जगताप सारखा एक उत्साही नेता नेमला गेला, पण तोही आता नाहीये. वर्षा गायकवाड आहेत, त्या खासदार झालेल्या आहेत, त्यांची भगिनी आमदार झालेली आहे. पण आपल्या मतदारसंघापलीकडे मुंबईवर प्रभाव पाडू शकेल देवरा होते, मुरली देवरा, रजनी पटेल, एकापेक्षा एक दांडगे लोक मुंबई विभागीय काँग्रेसचं अध्यक्षपद भूषवत होते. शिवसेनेला आव्हान देण्याची क्षमता मुंबईच्या विभागीय काँग्रेसच्या अध्यक्षामध्ये होती. आज त्याचा मागमूस काँग्रेसमध्ये दिसत नाही, मुंबई मुंबई काँग्रेसमध्ये दिसत नाही. मुंबईत काँग्रेस आहे की नाही, म्हणजे वर्षा गायकवाड निवडून आलेत किंवा चार आमदार आहेत म्हणून काँग्रेस आहे असं म्हणता येईल, पण सार्वजनिक जीवनामध्ये काँग्रेस हा पक्ष आहे का असा प्रश्न पडतो.
उद्या मुंबई महापालिका निवडणुका अगदी स्वबळावर लढवण्याची वेळ काँग्रेस पक्षावर आली तर त्यांना जे काय सव्वा दोनशेच्या आसपास वॉर्ड आहेत त्या वॉर्डामध्ये संघर्ष करू शकतील असे शंभर उमेदवार तरी मिळतील का, हा प्रश्न आहे. उमेदवार मिळतील, डिपॉझिट घालवणारे मिळतील. अगदी काल परवा दोन महिन्यापूर्वी तीन महिन्यापूर्वी कधी दिल्ली विधानसभेची निवडणूक झाली फेब्रुवारीमध्ये, मला वाटते पाच महिने सहा महिने झाले. दिल्ली विधानसभेमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये बारा वर्षामध्ये काँग्रेस इतकी नेतृत्वहीन प्रभावहीन झालेला पक्ष आहे की काँग्रेसला सत्तर मध्ये साठ जागी सुद्धा डिपॉझिट वाचवू शकतील असे उमेदवार मिळू शकले नाही. आम आदमी पक्षाने काँग्रेसचा सगळा मतदार बेस खाऊन टाकला आणि लागोपाठ तिसऱ्यांदा दोन हजार पंधरा, दोन हजार वीस आणि दोन हजार पंचवीस या लागोपाठच्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसने दिल्ली विधानसभेमध्ये फक्त शून्य आमदार निवडून आणलेले आहेत. आणि हळूहळू करत काँग्रेसने दिल्लीमधलं आपलं संघटनात्मक पॉप्युलॅरिटी जवळजवळ शून्य करून टाकली. मला वाटते सहा का सात टक्के मतं, सहा का सात टक्के मतं. केजरीवाल यांच्या पक्षाचा उदय झाला आणि दोन हजार तेराच्या विधानसभा निवडणुका झाल्या दिल्लीतल्या, त्या केजरीवाल यांच्या बरोबरीने जवळजवळ एक दोन चार टक्के कमी अधिक असतील, पण भाजपची काँग्रेसची मतं होती. पण कोणीही राज्य त्या दिल्लीच्या पातळीवर राज्य पातळीवरचा कोणीही नेता नसल्यामुळे संघटनात्मक बळ खच्ची झालं. आणि पंधरा वर्ष ज्या दिल्लीमध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री होता शीला दीक्षित यांच्या रूपाने, तिथे आज काँग्रेसचा एकही आमदार नाही, लागोपाठ तीन निवडणुका. मुंबईची अवस्था काँग्रेसची वेगळी नाहीये. ते अस्लम शेख असतील, अमीन पटेल असतील, तुमच्या कोणत्या वर्षा गायकवाड असतील, असे तीन का चार आमदार निवडून येतात, हे कोणी नाकारणार नाही. पण ते आमदार निवडून येतात त्यासाठी त्यांचं स्वतःचं नव्वद टक्के श्रेय आहे. पक्षाने त्यांना तिकीट दिलं म्हणून तो आमदार हा काँग्रेस पक्षाच्या खात्यात दिसतो, अन्यथा ते स्वबळावर निवडून आलेले. अस्लम शेख किंवा काय तो अमीन पटेल हे दोन तर मुस्लिम आहेत आणि मुस्लिम बहुसंख्य असलेल्या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. वर्षा गायकवाड यांच्या वडिलांची पुण्याई धारावीमध्ये इतकी आहे की ती चालू राहिलेली आहे.
अन्यथा काँग्रेस पक्षाला दादरमध्ये, सायनमध्ये, असे अनेक मुलुंडमध्ये बघा तुम्ही काढून, काँग्रेसला मला वाटत नाही पंचवीस ते तीस, फार फार तर पन्नास यापेक्षा जास्त मुंबई महापालिकेत वॉर्डामधून निवडणूक लढवायला उमेदवार मिळणं अवघड आहे. ज्याचा आपल्या वॉर्डामध्ये लोकांना नाव माहिती आहे, काम माहिती आहे, ज्याची झुंजण्याची क्षमता आहे, आर्थिक नाही मी म्हणत, संघटनात्मक क्षमता आहे, अशी माणसं सापडणं अवघड आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये मंत्रीपद मिळणार म्हणून धावत गेलेला काँग्रेस पक्ष होता, त्याने महाराष्ट्रात काय गमावलं माहित नाही, पण मुंबईमध्ये मात्र आपला पक्ष, संघटन आणि मतदार सुद्धा गमावलेला आहे दिल्लीसारखा. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचे तीन तीन खासदार निवडून आले, अरविंद चव्हाण, अनिल देसाई आणि संजय सावंत. हे सगळे दलित आणि मुस्लिम मतांचं पाठबळ मिळालं म्हणून लोकसभेपर्यंत पोहोचले. पण त्यातून उद्धव ठाकरे यांच्याकडे आकर्षित झालेला जो दलित किंवा मुस्लिम मतदार आहे तो भाजपशी टक्कर देणाऱ्या पक्षाचा मतदार आहे. तो काँग्रेसकडे होता याचं कारण भाजपच्या हिंदुत्वाला टक्कर देणारा कट्टर विरोध असलेला पक्ष म्हणून काँग्रेसचा मतदार होता. पाच वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसची ती भूमिका हिरावून घेतली. आज मुंबईमध्ये बघाल तर तुम्ही मुस्लिमांमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याविषयी जितका विश्वास आहे मुस्लिम मतदारामध्ये, तितका विश्वास काँग्रेसविषयी तुम्हाला दिसणार नाही. आणि कदाचित त्यासाठीच उद्धव ठाकरे उठता बसता कुठेही बोलताना आपण सेक्युलर कसे आहोत हे दाखवण्यासाठी भाजपचं हिंदुत्व, नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यावर टीका टिप्पणी करत असतात. कारण आपल्याकडे आलेला काँग्रेसचा मुस्लिम दलित मतदार हा परत जाऊ नये. पण हे जर होणार असेल आणि जे आज इथे होते ते हळूहळू करत राज्यभर पसरत जात. तुम्ही बिहार किंवा उत्तर प्रदेश बघा, बिहार आणि उत्तर प्रदेशामध्ये हळूहळू करत काँग्रेसचा जो मतदारांचा बेस होता, दलित, मुस्लिम आणि अति पिछडे वगैरे, हा हळूहळू करत लालू प्रसाद यादव आणि अखिल काय तो मुलायम सिंग यादव, मायावती यांनी खाऊन टाकला. उत्तर प्रदेशातून काँग्रेस संपली. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत ज्या उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री होता त्या काँग्रेस पक्षाला आज उत्तर प्रदेशात मुलायम सिंगचा पक्ष किंवा बिहारमध्ये लालूंचा पक्ष यांच्या कुबड्या घेऊन चालावं लागतं. याचं कारण तिथलं संघटन संपलं, तो मतदार पांगला, तो जणू काय मुलायम सिंग, मायावती, लालू प्रसाद यांना काँग्रेसने आंदण देऊन टाकला. आणि मग हा सगळा इतिहास बघितला की मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये कोणीही राज्यव्यापी नेता नाही, जसा बिहारमध्ये किंवा उत्तर प्रदेशात नाही, तसा काँग्रेसकडे आज महाराष्ट्रामध्ये कोणीही राज्यव्यापी प्रभावशाली आणि झुंजार वृत्तीचा नेता नाही. म्हणून शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्या कुबड्या घेऊन काँग्रेसला चालावं लागतं. आणि ती जर परिस्थिती बघितली तर काँग्रेस जे कोणी आजही स्वतःला राज्यव्यापी नेते म्हणवतात ते सुद्धा हताश निराश आहेत. आणि त्यामुळे एक गोष्ट साफ होते की जर हेच चालू राहिलं तर त्याचा अर्थ इतकाच होतो की मुंबई महाराष्ट्रातला आपला मतदार उद्धव ठाकरेंना काँग्रेसने आंदण देऊन टाकला असं म्हणावं लागेल. तुम्हाला माहिती आहे ना मुंबईचा इतिहास काय? मुंबई बेट, मुंबईतली जी काय बेटं आहेत ही पोर्तुगीजांकडे होती आणि पोर्तुगीज मंदबुद्धी राजकन्येचा विवाह इंग्लंडच्या राजपुत्राशी झाल्यावर मुंबई बेट ही ब्रिटिश राज राजाला किंवा राजपुत्राला आंदण म्हणून देण्यात आली. जेव्हा इथला पोर्तुगीज गव्हर्नर ती बेट ब्रिटिशांना द्यायला तयार नव्हता, त्यावरून युरोपात युद्ध व्हायची वेळ आली होती. आंदण देणं म्हणजे ते आहे, मुलीच्या लग्नानंतर तिच्या माहेरून जो काय भेटी गाठी, भेटी आणि वस्तू नवऱ्याला दिल्या जातात त्याला आंदण देणं म्हणतात. त्यामुळे महाविकास आघाडीतून मंत्रीपद मिळवण्याच्या नादात काँग्रेस पक्षाने बिहार आणि उत्तर प्रदेश प्रमाणेच महाराष्ट्रात आपला जो मतदार मतदार गठ्ठा आहे, आपला जो मतदार आहे तो उबाठा शिवसेनेला आंदण देऊन टाकला का असा प्रश्न मला पडतो. कारण मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये महापालिका निवडणुकांविषयी चर्चा होते, त्यात काँग्रेसचं नाव सुद्धा कोणी घेत नाही आणि सध्या काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष कोण आहेत त्यांची बातमी सुद्धा वाचायला मिळत नाही. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.